Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी कामात राम शोधणाऱ्या रामभक्त भरत रामचंद्र कोल्हे यांची. आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथील भरत रामचंद्र कोल्हे या रामभक्ताने रामनामाचा जप आगळ्या वेगळ्या पद्धतीने केला आहे. त्यांनी एकूण 42 वह्यांमध्ये 16,64,00,178 वेळा प्रभू रामाचे नाव लिहून नामजप केला आहे. या नामजपाची चर्चा सध्या सर्वत्र होताना दिसत आहे. पारगाव येथील रामभक्त भरत रामचंद्र कोल्हे यांचा फळे विक्रीचा व्यवसाय. घरात पूर्वीपासूनच विविध ग्रंथांचे वाचन केले जायचे. त्यानंतर भरत कोल्हे यांनी प्रभू नामाच्या नामजपाला प्रारंभ केला. फळे विक्रीचे काम करत असतानाच त्यांनी वहीमध्ये प्रभू श्रीरामाचे नाव लिहून नामस्मरणास सुरुवात केली. आज तब्बल 24 वर्ष ते अखंडपणे नामजप करत आहेत. त्यांनी एकूण 42 वह्यांमध्ये 16,64,00,178 वेळा प्रभू रामाचे नाव लिहिले आहे. गतवर्षी श्री क्षेत्र अयोध्येत श्रीराम प्रभूंचे मंदिर उभे राहिले व तमाम प्रभू रामभक्तांचे स्वप्न साकार झाले. या 42 वह्या मला अयोध्येतील मंदिर न्यासांकडे सुपूर्द करायच्या आहेत. यासाठी येथील खासदार आमदारांनी मला सहकार्य केले तर मी त्यांचा आयुष्यभर ऋणी राहील, असे भरत कोल्हे सांगतात.
रामकृष्ण हरी. मी भरत रामचंद्र कोल्हे, मुक्काम पोस्ट पारगाव शिंगवी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. तसेच मी श्रीरामनामाचा जप गेली 24 वर्ष झाले रोज 210 रामनामाचा जप करत आहे. आमच्या वाडवडिलांपासून ग्रंथ वाचन असायचं. आता या धावपळीच्या जीवनामध्ये ग्रंथ वाचन होत नसल्यामुळे आपल्या कामामध्ये राम शोधून त्या पद्धतीनं वहीमध्ये रामनामाचा जप मी गेली 24 वर्ष झाली करत आहे. त्याचप्रमाणे गेल्या वर्षी अयोध्येमध्ये राम मंदिर उभारत असताना मूर्ती स्थापना झाली, हे आमचं भाग्य समजायचं आणि राम मंदिर व्हावा ही माझीसुद्धा इच्छा होती. त्यामुळे दररोज रामनामाचा जप मी स्वतः करत आहे. तसेच रामनामा जपाच्या वहीमध्ये राम उच्चारत असताना किंवा लिहित असताना त्यामध्ये शब्द लिहिण्यात आलेले आहेत 16,64,00,645 या रामनामा जपाचा उल्लेख वहीमध्ये केलेला आहे. आणि येत्या जुलै महिन्यामध्ये 19 तारखेला आम्ही अयोध्येमध्ये देवदर्शनाला जाणार आहोत. आणि या रामनामाच्या ज्या वह्या आहेत त्या या वह्या जवळपास 41-42 आहेत, परंतु आपण बाइंडिंग केल्यामुळं त्या 20 वह्या ते 22 वह्या झालेल्या आहेत. आपण बाइंडिंग करून व्यवस्थित ठेवलेले आहेत आणि न्यासांकडे देण्याचा माझा मानस आहे. तरी माझी इच्छा आहे का अयोध्येमध्ये गेल्याच्या नंतर त्या त्यांनी घ्याव्यात, अशी माझी भरत रामचंद्र कोल्हे यांची इच्छा आहे. धन्यवाद.